20-25 एकर आहे आणि ह्याच्याच मध्ये ही स्कीम रो हाऊसची काढलेली आहे. आता बघा, पॅसेंजर म्हणून तुमच्यासाठी ही माहिती देत आहे. मंडळी, खरंच इकडं शाळा आहे, कॉलेजेस आहे, महाविद्यालय सुद्धा भेटणार आहे आणि मोठा रेल्वे स्टेशन सुद्धा आहे. पुण्यामध्ये असू द्या किंवा मुंबई असू द्या किंवा महाराष्ट्रामधून माझा हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहीत असेल की पुण्याच्या तुम्हाला भरपूर म्हणजे साईट बघायची असेल तर मालकाचा नंबर तुम्हाला वरती दिलेला आहे.
आणि डायरेक्टली अगदी
तुम्ही थेट मालकाला तुम्ही संपर्क करू शकतात की 12 लाखाचा यवतचा रो हाऊस आम्हाला बघायचंय. स्टॅटिक पासून मी बोलत आलं की हा रो हाऊस 1000 स्क्वेअर फीटची जागा आणि 500 स्क्वेअर फीटचा बांधलेला हा 12 लाखाचा यवतमध्ये रो हाऊस. तुम्हाला हे रो हाऊस खरेदी करायचे असेल तर थेट तुम्ही मालकाला. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
संपर्क करू.
मंडळी, मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे चॅनल आहे आणि तुमच्यासाठी जे आणलेले आहे आज जे 12 लाखाचे जे रो हाऊस आणलेले आहे त्याचीच माहिती देण्यासाठी मी इथं. मंडळी, खरंच इकडं शाळा आहे, कॉलेजेस आहे, महाविद्यालय सुद्धा भेटणार आहे आणि मोठा रेल्वे स्टेशन सुद्धा आहे.
उभा आहे.
तुम्ही पुण्यामध्ये असू द्या किंवा मुंबई असू द्या किंवा महाराष्ट्रामधून माझा हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहीत असेल की पुण्याच्या अगदी जवळ हा यवत येतो आणि यवतमध्ये भरपूर अशी प्लॉट आहे जे स्वस्त मध्ये आहे आणि त्याच्यात मधला हा प्लॉट तुमच्यासाठी आणलेले आहे. नुसतं प्लॉट नाही, संपूर्ण जे आहे किती 20-25 एकर आहे आणि ह्याच्याच मध्ये ही स्कीम रो हाऊसची काढलेली आहे. आता बघायला गेलं 11 लाखाचा पण व्हिडिओ आला, 21 लाखाचा पण रो हाऊसचा व्हिडिओ आला आणि हा 12 लाखाच्या रो हाऊसचा व्हिडिओ तुमच्यासाठी आणलेला आहे. इथं मी काय बांधकाम वगैरे काय दाखवू शकत नाही, पण मी तुम्हाला एक मॅसेंजर म्हणून तुमच्यासाठी ही माहिती देत आहे आणि डायरेक्टली तुम्हाला भरपूर म्हणजे साईट बघायची असेल तर मालकाचा नंबर तुम्हाला वरती दिलेला आहे. तुम्ही थेट मालकाला तुम्ही संपर्क करू शकतात की 12 लाखाचा यवतचा रो हाऊस आम्हाला बघायचंय. स्टॅटिक पासून मी बोलत आलं की हा रो हाऊस 1000 स्क्वेअर फीटची जागा आणि 500 स्क्वेअर फीटचा बांधलेला हा 12 लाखाचा यवतमध्ये रो हाऊस. तुम्हाला हे रो हाऊस खरेदी करायचे असेल तर थेट तुम्ही मालकाला संपर्क करू शकता. आज मंडळी, बरेचसे असे लोक असणार आहे ते काय व्हिडिओला बघणार नाही.
अजून तुमच्या
नंबर तर दिलेले, साहेबांचं 12 लाखाचा नंबर दिलेला आहे, डायरेक्टली मालकाचा नंबर आहे आणि मालकाला तुम्ही संपर्क करू शकतात. पण आपल्याला असं वाटत नाही की आपण माहिती घ्यायला पाहिजे ते रो हाऊसची? नंबरवरती तर कॉल तर करणारच आहे, बरोबर ना? पण एखाद्या वेळेस माणूस कुठं लांब असलं आणि त्याच्याजवळ फोनच नसलं किंवा स्विच ऑफ असलं मीटिंगमध्ये, तर तुम्ही काय बोलणार की यार काय मश्करी लावली, ह्यांनी नंबर दिलं पण समोर फोन माणूस उचलतच नाही किंवा स्विच ऑफ दाखवतो. तर मंडळी, आज जमाना जो आहे व्हॉट्सअपचा जमाना आहे. तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज टाकू शकतात की आम्ही इंटरेस्ट आहे त्या 12 लाखाच्या घराबद्दल, आम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितलेले, संपूर्ण माहिती घेतलेली आहे आणि हा जो घर जो आहे आम्हाला नवीन बांधकाम जे घर पाहिजे आम्हाला.
होणार आहे.
मेन बघा मंडळी, काय माहिती का की लोक जे आहे ना संपूर्ण माहिती घेत नाही, तात्पुरतं ते करतात. तर तसं करू नका. ही आपल्याकडे ही एक मी स्टार्टिंगलाच बोललो तुम्हाला थोडंसं टायटलमध्ये, बरोबर ना, की ही जाहिरात आलेली आहे आणि मालकाचाच नंबर देणार आहे किंवा दिलेला आहे, इथं तुम्ही चेक करू शकतात. मंडळी, आज पुण्यामध्ये तुम्ही बघू शकतात की आज पुण्यामध्ये राहण्यासाठी जागा राहिलेली नाही. जिथं तिथं जावं तिथं तिथं झोपडपट्टी राहिलेली आहे. आणि जास्त जास्त 1 BHK जो आहे किती स्क्वेअर फीटचा असू शकतो? 250 स्क्वेअर फीटचा असू शकतो, 200चा असू शकतो, बरोबर ना? हे सिटीमधले हालात झालेले आहे. अहो, इथं तुम्हाला डायरेक्टली जे आहे 500 स्क्वेअर फीट पर्यंत तुम्हाला एकदम चांगलं बांधकाम झालेले 1 गुंठा जागा आणि 500 स्क्वेअर फीट RC बांधकाम असलेले एक बैठी घर म्हणजे रो हाऊस देण्यात येणार आहे. कितीला? फक्त 12 लाखाला आहे. आता हे पेमेंटचं जे सिस्टम असणार आहे, कसं असणार आहे, काय असणार आहे, त्याची आपण पुढे चर्चा करणारच आहे. पण बरेचसे असे मला कॉल येतात की साहेब आम्हाला 10 गुंठे सेपरेट 7/12 सेपरेट खरेदी खतवाली जागा पाहिजे, तर ती आम्हाला सांगा. आता बरेचसे असे लोक जे आहे ते म्हणतात आम्हाला पुण्यामध्ये 10 गुंठे पाहिजे. अरे ताई दादा, मी तुम्हाला काय बोलू, पुण्यामध्ये ती वेळ राहिली नाही की 1000 स्क्वेअर फीटची जागा कोण विकणारा. आता बरेचसे आपण ऑनलाईन व्हिडिओ पाहतात प्रॉपर्टीचे, बरेचसे वेबसाईट आहे, काहीतरी ते दाखवत बसतात, सत्य कोणच बोलत नाही. फक्त जे काही व्हिडिओ असतात युट्यूबवरती ते व्ह्यूजसाठी काही टाकत असतात. पण मी कासिम शेख आणि हा जो चॅनल आहे हे एकमेव असा चॅनल आहे की इथं काही स्वार्थ आम्ही बघत नाही आणि डायरेक्टली जी आहे प्रॉपर्टी तुमच्यासाठी इथं आणत असतो. आणि बघायला गेलं आपल्याकडे डायरेक्ट डेव्हलपरची प्रॉपर्टी येतात.
बरोबर ना? तर आपल्याकडं डायरेक्टली शेतकऱ्याची सुद्धा 10 गुंठे थेट विकायला आलेली आहे, फक्त 11 लाखामध्ये, सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत आणि लोकेशन जो आहे केडगाव चौफुला पुणे सोलापूर रोड या साईडचं लोकेशन आहे, बरोबर ना? तर मंडळी, मी तुम्हाला एक बोलणार आहे की तुम्हाला हे शेतीवाले प्लॉट डायरेक्टली 10 गुंठ्याचे हे खरेदी करायचे असेल तर तुम्ही थेट मला संपर्क करू शकता. माझा नंबर घ्या, 9028750499 हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. आणि तुम्हाला हे 1 BHK 12 लाखाचे जे खरेदी करायचे असेल तर नंबर पुढं दिलेला आहे, तुम्ही थेट त्यांना संपर्क करू शकता. आहे की मंडळी, माझे जे येणारे जे व्हिडिओ आहे हे 1 मिनिटापर्यंत तुम्ही बघायला पाहिजे. का बघायला पाहिजे की इथं तुम्हाला काही कमिशन द्यायची गरज नाही, फक्त तुम्हाला व्हिडिओ बघायला लागणार. कारण की तुमच्यासाठी इथं मी डायरेक्ट मालकाचा नंबर, मालकाची डिटेल ह्या चॅनलवरती आणत असतो. मी एवढंच चाहतो की तुम्ही 1 मिनिटापर्यंत बघा आणि लाईक करा, कमेंट करा आणि डायरेक्ट मालकाचा नंबर घ्या. कारण की मालकाला जे आहे घर विकायचे आणि तीच माहिती आपल्या या चॅनलच्या मदतीने तुमच्यापर्यंत येते. मंडळी, आजची ही माहिती, आजचे हे व्हिडिओ, प्रॉपर्टीचेच व्हिडिओ कसे वाटले ते तुम्ही मला सांगू शकतात. अजून एक सांगतो की हा 10 गुंठ्याचे प्लॉट विकायचे आहे डायरेक्टली शेतीचे 11 लाखामध्ये, ते तुम्हाला बघायला यायचं असेल तर माझा नंबर घ्या, 9028750499 हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. थेट मला पुणे सोलापूर रोड, हा पुणे सोलापूर रोड केडगाव चौफुला इथंच तुमच्यासाठी 10 गुंठे शेतीचे प्लॉट आणलेले आहे डायरेक्टली. आणि तुम्ही डायरेक्टली मला बोलू शकता, पण ते प्लॉट बघण्यासाठी 3000 रुपये चार्जेस असतात. गाडीचा जो पैसा आहे त्या द्यायला लागणार आहे. कारण की बघा संपूर्ण दिवस जाणार आहे त्याच्यामध्ये, आणि तुम्ही खरेदी खत केलं तर तुमचे पैसे आम्ही रिटर्न करणार. आणि त्याच्यामध्ये काय की ज्यांच्याकडे गाड्या आहे ते आम्हाला नेणार की आमच्या बरोबर चला बघायला, तर काही पैसे द्यायची जरूरतच पडणार नाही. मंडळी, भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख, जय महाराष्ट्र, जय जय पुणे.